आणि मोठ्यांकडे पाहून या ठिकाणी तुमचं म्हणजे तुम्ही दुःखी करून घेताय ना. हा माणसं बाबा दुःखी कशामुळे, तुम्हाला काय वाटतं? लोक स्वतःच्या त्रासामुळे दुःखी आहेत का? नाही नाही नाही, लोग अपने दुख से दुखी नहीं है, बल्कि लोग तो दूसरों के सुख से ज्यादा दुखी है. दुसऱ्याचं सुख पाहून माणसाला जास्त दुःख वाटतंय. आणि मग आमचे गुरुजी म्हणायचे, अरे त्याच्याकडं पाहून दुःख मांडत बसण्यापेक्षा एक करायचं काय, मोठ्या माणसाला ज्या वेळेला तो वैभवशाली जीवन जगतो त्यावेळेला भेटायला नाही जायचं. गुरुजींचं वाक्य, गुरुजी म्हणायचे, दीपक दादा, मोठ्या माणसाला स्टेजवरती नाही भेटायचं, मग मोठ्या माणसाला त्याच्या मरणाच्या वेळेला हॉस्पिटलच्या बेडवरती भेटायला जायचं. ऐकताय तुम्ही? हॉस्पिटलच्या बेडवरती भेटायला जायचं. मी गुरुजींना विचारायचे, गुरुजी तुम्ही असं का बरं म्हणता, कशा करता म्हणता? गुरुजींनी सांगितलं, बाबा रे, आयुष्याचं सत्य तिथं कळत असतं. ICU मध्ये जाण्याचा जर कधी योग आला, ICUचा फुल फॉर्म काय? इंटरसिटिव्ह केअर युनिट, हा तुमचा फुल फॉर्म गोपाळ महाराज, बरोबर ना? माझा फुल फॉर्म फार वेगळा आहे, सांगू का? सांगू का? घोडपदेव बोला पटकन, सांगू नक्की? ऐकायचं आहे? ऐका, मी काढलेला ICUचा फुल फॉर्म तुम्हाला सांगते. हां, त्या ICUच्या दीपक दादा, त्या ICUमध्ये आतमध्ये फक्त एमर्जन्सी असणारा पेशंट ठेवला जातो, बरोबर आहे ना? खूप जो सिरियस आहे त्या पेशंटला तिथं आतमध्ये ठेवलं जातं. आणि तिथे एक असं काच असते बघा, काच, त्याच्यावरती लिहिलेलं असतं I, C आणि यू, बरोबर? तिथं कोणाला आतमध्ये जाऊन देतात का? हां, नाही, फक्त डॉक्टर कधीतरी येतो, भेटून जातो, बरोबर आहे ना? मी काढलेला फुल फॉर्म आहे. ऐका, त्या दवाखान्याच्या बेडवरती देव न करो कधी आपल्याला तिथं जाण्याची वेळ आली, त्या ICUच्या बोर्डाकडे पाहायचं आणि मग त्याचा फुल फॉर्म काळे महाराजांनी सांगितलं तो नाही सांगायचा, मग ताई सांगणारे तो सांगायचा. त्या बेडवरती तिथं त्या टोकावरती पाहायचं आणि बरोबर त्या इतकं सुंदर हॉस्पिटलची रचना असते ना का जिथं पेशंट असतो तिथून त्याला ते दिसतंच बाबा, त्या ICUची ती कॅच. हां, इतकी सुंदर रचना असते त्या ICUची. त्या शब्दाकडं पाहायचं आणि मग देव आपल्याला सांगतोय काय, तुम्ही काही करा पण तुमच्या शेवटच्या क्षणाला I C U. नाही कळलं तुम्हाला? कळलं का? आम्ही काढलेला फुल फॉर्म आहे. वारकरी बाबा ऐका, बाकीचं सगळं जाऊ दे, पण देव आपल्याला सांगतोय काय, म्हणून हॉस्पिटलच्या बेडवरती भेटायला बाबा त्या लोकांना जायचं. तुम्ही ज्यांना आदर्श समजताय, तुम्ही ज्यांना मोठं समजताय, अरे त्या ICU मध्ये गेल्यानंतर कळतं जगामध्ये कुणी कुणाचं नसतं बाबा. माता पिता बंधू भगिनी कोणी न पवती निर्वाणी, इष्ट मित्र स्वजन सखे येतो सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणी, तेथे कोणी सोडविना एका सद्गुरू वाचवणे. त्यावेळेला फक्त देव म्हणतो, बाबा रे आता तुला माझ्याशिवाय कोणीच नाही, आता मी तुझ्याकडं चांगला बघतोय. I C हा, माझं लक्षच आहे म्हणे तुझ्याकडं. वारकरी बाबा ऐका, आता मला काय सांगायचंय, हे सगळं आपल्याला का सांगावं लागतं? कारण माणसं बाबा या ठिकाणी आतमधनं खचत चाललेली आहेत, माणसं आतून आतून आता दुःखी होत चाललेली आहेत. बरं, दुःखाची कारणं पाहिली तर प्रत्येकाची इथं वेगळी वेगळी कारणं आहेत, पण या सगळ्यामधनं मात्र आता प्रत्येकाचा शोध चालू आहे कशाकरता, तर समाधान प्राप्त व्हावं त्याच्याकरता. मी मगाशी तुम्हाला सुरुवातीला वाक्य सांगितलं, ज्याला सोय करून घ्यायची त्यानं प्रपंचात लक्ष द्यावं आणि ज्याला या ठिकाणी समाधान प्राप्त करायचं त्यानं मात्र या ठिकाणी परमार्थाच्या वाटेवरती यावं. ताई, काय आहे तुमच्या परमार्थामध्ये ताकद, तेवढी तरी आम्हाला सांगा. एक वाक्य बोलते, इकडं इकडं माझ्याकडं माझ्याकडं पहा. कल्पना करा, घोडपदेवच्या बाजारामध्ये एका पोरानं वारकरी बाबा 20,000चा बूट घेतला. किती? बाद झाला का? बस ना, कीर्तनात कितीचा करता येतो, मला कुठं काय करू ऐकता ना. हा, 20,000चा बूट घोडपदेवमध्ये एका पोरानं घेतला. आणि आता ऐका, 20,000चा बूट घालून तो पोरगा त्या कमानीपासून इथपर्यंत, इथून पुन्हा त्या कमानीपर्यंत 10 चक्रा मारल्या बाबा त्यानं, 10 चक्रा. पायामध्ये किती रुपयाचा बूट आहे दादा? 20,000चा. इथं बसलेल्यांपैकी किती किती लोक बाबा त्या पोराच्या किंवा त्या माणसाच्या पाया पडतील? जरा बोटवर करा, पटपट पटपट. का बरं, का बरं? 20,000चा बूट असू दे ना ताई, मग काय आम्ही पाया पडायचं का? असं तुमचं मत आहे. खरं आहे का खोटं आहे? बोला पटकन. खरं आहे ना? ऐका, आमचे गुरुजी असं म्हणायचे, आपल्या सगळ्या इंद्रियांमध्ये सगळ्यात बाबा अगदी हीन कुठला अवयव असेल तर ते आपले पाय आहेत. मी विचारायचे गुरुजींना, गुरुजी का बरं तुम्ही असं या ठिकाणी पायाला हीन समजता, का बरं तुम्ही या ठिकाणी त्यांना एवढं हे करता? तर गुरुजी असं म्हणायचे, बाबा रे ते 10 गाव फिरून आलेलं असतं, त्याच्यामध्ये आहेच काही चांगलं. म्हणजे आपले पाय कितीतरी ठिकाणी जाऊन आलेले असतात. बरं, आणखीन पुढं मी तुम्हाला म्हणते, घरामध्ये ज्या वेळेला आपण बाजारामधनं कल्पना करा, 2-2 पिशव्या भरून बाजार घेतला, तुम्ही घरी जायला निघाले आणि घरी जात असताना महिला वर्ग इकडं पहा, पुरुष वर्ग ऐका, घरी गेल्यानंतर तुम्ही हातामधल्या बाजाराच्या पिशव्या आतमध्ये नेता, अंगातली कपडे घरामध्ये आतमध्ये घेऊन जाता, डोळ्याचा चष्मा आतमध्ये नेता, खिशातली डायरी आतमध्ये नेता, खिशातलं पाकिट आतमध्ये नेता, हातातला मोबाईल आतमध्ये नेता, पायातली चप्पल पुढं पायातली चप्पल, पायातली चप्पल. मला हे 3 वेळा विचारावं लागलं, कारण मुंबईच्या बऱ्याच महिलांच्या चपला हल्ली किचनपर्यंत जायला लागल्या. कळलं का? हा वारकरी बाबा, पायातली चप्पल आपण कुठं काढतो? बाहेर काढतो. का हो ताई? कारण शास्त्र शिकवतं, पायाचे वाहन पायी बरी. जिची जागा बाबा पायात आहे तिला पायातच ठेवलं पाहिजे. घातला बाबा 20,000चा बूट त्या पोरानं, कोण त्याच्या पाया पडणार आहे? कोणी त्याच्या पाया पडू शकत नाही. पण वारकरी संप्रदाय बाबा तुम्हाला आम्हाला एक वेगळी शिकवण देतो. प्रपंचामध्ये तुमच्या 20,000च्या बुटाच्या बाबा कोणी पाया पडत नाही. पण ऐका, वारकरी संप्रदायामध्ये पायामध्ये 150 रुपयाचा जोडा असू दे आणि गावामधनं या ठिकाणी फक्त तुमची दिंडी निघू दे, पालखी सोहळा निघू दे, या पालखी सोहळ्याच्या वेळेला 150 रुपयाचा जोडा पायात आहे, अंगावरती मळकी कपडे, पण मळकी कपडे असताना सुद्धा नुसता हातामध्ये वारकरी बाबा विना आहे. काय आहे? विना. तुमच्या 20,000च्या बुटाच्या तिकडं प्रपंचात कुणी पाया पडत नाही आणि इकडं मात्र 150 रुपयाच्या चपलांच्या लोक पाया पडल्याशिवाय राहत नाही. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. तुम्हाला कळलं प्रपंच आणि परमार्थ आपल्याला काय नेमकं सुख देत असतो बाबा तुम्हाला.